पालिका निवडणुकीसाठी माजी महापौर मनोहर सपाटे तसेच ॲडव्होकेट यू एन बेरिया यांनी पुन्हा एकदा दंड थोपटले.
आगामी महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं आदेश दिला तर आपण निवडणूक लढवण्यास सज्ज आहोत असं सांगत माजी महापौर मनोहर सपाटे, ॲडव्होकेट यू एन बेरिया यांनी निवडणुकीकरता पुन्हा दंड थोपटले आहेत. सोलापुरात पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी आपली भूमिका मांडली. दरम्यान मी पक्षाचा आदेश पाळणारा कार्यकर्ता आहे. विधानसभा पक्षाच्या आदेशानं लढवली. आता ग्रामपंचायत असो किंवा मार्केट कमिटी असो किंवा महानगरपालिका, पक्षानं आदेश दिला तर कोणतीही निवडणूक लढवण्यास आपण कायम सज्ज असल्याचं सपाटे यांनी यावेळी स्पष्ट केलं.
मी
हा, तुम्ही हा.
मी विधानसभेचा कॅन्डिडेट आहे, मला विधानसभेत तिकीट दिलं नाही.
ठीक आहे. हा.
पक्ष मला म्हणला उद्या ग्रामपंचायतची निवडणूक लढ, तर मी ग्रामपंचायतची निवडणूक लढलो. पक्षाला पक्ष सांगितलं आणि पक्षाला गरज भासली की मनोहर सपाटेने या ग्रामपंचायतीची निवडणूक लढवावी, उद्या मार्केट कमिटीची निवडणूक लढवावी.
लढणार म्हणजे तेच की शरद पवारांसाठी हा, मग काय तयार करा, बाशिंग बांधून तयार.
मी लढवाई आहे, लढत राहणार.
दरम्यान आम्ही नेते शरद पवारांचे पाईक आहोत. पक्षानं दिलेला आदेश पाळण्यास बांधील आहोत. आगामी महापालिका निवडणूक पक्षानं आदेश दिल्यास लढवणारच अशी भूमिका यावेळी ॲडव्होकेट यू एन बेरिया यांनी यावेळी व्यक्त केली.
मागे आमचे भारत जाधव अध्यक्ष असताना त्यांनी बूथ कमिटीची रचना केलेली आहे. त्यामध्ये रिव्ह्यू घेऊन, त्याचा आढावा घेऊन त्याच्यामध्ये काही बदल करता येतो का, आणि त्याच्यामध्ये बदल करण्याची गरज असेल तर त्या ठिकाणी बदल क-, करता येईल, कारण क-, करा करता येईल. आणि मग महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे पदाधिकारी, अ, प्रभाग वाईज या ठिकाणी बैठका घेऊन त्यामध्ये आगामी होणाऱ्या महापालिकेच्या संदर्भात उमेदवारांची चाचपणी करणे, तिथल्या अडचणी सोडवणे, बूथच्या ज्या काही कमिट्या आहेत कमिट्या करणे आदीची कामं यापुढं या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी सुधीर खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी करणार आहेत.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीतील सर्व जागा स्वबळावर लढवण्याची आमची तयारी आहे. मात्र पक्ष जो आदेश देईल ते धोरण ठरवेल, त्यानुसार कार्यवाही करण्यात येईल असंही ॲडव्होकेट यू एन बेरिया म्हणाले.